हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता वाजले सकाळचे 7 आणि आम्हाला निघायचं होतं बघा पहाटे 4:30 वाजता. पण इतका उशीर झाला ना, कुणाचंच अजून उरकलं नाही, सकाळचे 7 वाजले तरी पण. आणि बघा माझं उरकले आणि इकडं चालू आहे आता स्वयंपाक, आपल्याला डबा न्यायला. तर आई ही भात परतते आणि इकडं ही मामाला केले बघा.
मामा आंघोळ झाले.
इकडं मम्मीचं पण उरकलंय, पण तुझं इथं कसं?
मामा म्हणते, चल मी गाडीवर घेतो.
गाडीवर, न्यू गाडीवर. तर इकडं काय, इकडं चपात्या भाकरी केल्या, तर कालवण बटाटे इकडं केलाय. आणि ही आता डब्याला न्यायचंय बघा तिकडं. इकडं अजून पाणी तापतंय. आणि चला तुम्हाला दाखवते कुणा कोणाचं उरकलंय, कुणा कोण राहिले अजून. इकडं बसल्यात पप्पा उरकून, ह्यांचा आणखी मेळच नाही.
उरकते काय लेकर येत.
हा, लेकरं नाही पण.
टाइम लागतो.
हा, चला मी जाते आता. मी जाते बघा वरती. वरती कोण कोण उरकले, कोण कोण काय काय करते तुम्हाला दाखवते. तर इकडं आता चालू इथं काय चाललंय तुमचं? काहीतरी बघत होतात ना तुम्ही?
न्यूज बघ.
न्यूज काय झालं त्याचं?
न्यूज मध्ये असं दाखवलंय की तिथं बिबट्याचं वावर आहे.
का हो का भेडात?
मुसळधार पाऊस, रेड अलर्ट केलं तिथं, पावसाचं जास्त वातावरण.
होय. इकडे बसला शंभू. तू येणार आहे का? उरकलं का मग? असाच वय.
माझ्याशिवाय जाईल का कोण तिथं?
होय. तू काय गेम खेळतोय काय?
नाही.
इकडं पॅकिंग वगैरे झाली. इकडं कॅमेऱ्याची बॅग आहे आणि मस्तपैकी इकडं मम्मा आहे. मम्मीचं अजून काही नक्की नाही है ना?
पोरगी जाते, मी काय करू?
ओ यो वाव.
नक्की काय फायनल काय आहे? म्हणजे काय महाबळेश्वर काय खबर आहे?
महाबळेश्वर दरड कोसळली, या पर्यटनाचा रेड अलर्ट दिलेला आहे. धो धो पावसामुळे पर्यटन स्थळ सगळे बंद केलेले आहेत. रोडवरती बिबट्या असं खुलेआम बसतात ना.
<laughs> हा, आता सांगितलं.
ए, सागर.
बर, मग माझं काय म्हणणं आहे ऐकतो का? माझं म्हणणं असं आहे की स्वीटीचा बर्थडे आलाय 8 तारखेला.
बर.
तर 8 तारखेच्या पुढं काय होईल माहितीये का? म्हणजे वातावरण शांत होईल.
मग तुला म्हणायचंय का आता जाऊ नका?
आता आपण जायचं कॅन्सल करू. आता आपण आहे ना इथं बारामतीत कुठं काय यात्रा भरले काय झाले ना, तिथून एक राऊंड मारून येऊ आणि तिकडचं कॅन्सल करू, निवांत घरी बसू. इथले इथंच फिरू जवळ पाहिजे तर जेजुरी आहे जवळ, मोरगाव आहे आपलं इथले लय लांब आहे का नाही?
त्या टीसी कॉलेज करत
पाऊस बातम्या इतक्या ऐकतोय, पाऊस काल पण इतका आलेला त्याच्यामुळं.
लय.
आपलं नाही गेलेलं बरं ना, काय जावं म्हणून नियम आहे का?
रस्तं बंद आहे
जावंच असं काय नाही ना.
आणि चक्रीवादळ सांगितलेलं आहे ह्या 2 दिवसात.
हा, या 2-3 दिवसात याला पाऊस भरपूर सांगितलेला आहे, बातम्या सारख्या यायच्यात. मग आपण ऐकून पण कशामुळे जायचं
फिरायला? मज्जा.
इतक्या लांब. ती पण मी नको म्हणते तर मला म्हणतोय मी घेतो तुला गाडीवरती, चल हेल्मेट घालू, पाऊस नाही लागायचा. मग इतकी अपघात करून घेऊस तर जायचं इतकं महत्वाचं नाही ना.
ए पावडर घे. पावडर घे पोरे.
पावडर घे मम्मी.
ए पोरे, पावडर घे, पावडर तेल पावडर घे.
हा?
आव ग. अयो, मॅचिंग मॅचिंग.
पावडर इथं
ह्याच्यात ह्याच्यात.
मामा कसं बघतात.
रायरेश्वर पठाण ते नाही गेलं, ते रायरेश्वर.
नाही, जिथं सोपं असेल ना तिथं बघ, लय अवघडात आणि लांब नको.
अवघडात म्हणलं की ते महाबळेश्वरच आहे.
हा, मग नको काय नंतर आपण कधी वेळ नाही तात्या, कधी वेळ भेटेल ना तेव्हा जाऊ.
महाबळेश्वरला गेलो की अहो मामा. गेलो की महाबळेश्वरला दोनदा.
बड्डेला जावं म्हणून पण काय नियम नाही, जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा जाऊ.
रायरेश्वरला जाऊ.
जिथं जवळ, जिथं सोपं वाटेल, जिथं धोका नाही तिथं चला, नाहीतर आपलं घरी बसू, काहीच अडचण नाही.
रायरेश्वर चांगलं फक्त आहे ना, मधला टप्पा पायऱ्याचा लोखंडाचा आहे, एवढ्या एवढ्या पायऱ्या कधी पण घसरू शकतो.
आणि मग कशाला?
नाही, बघू.
हा?
डायरेक्ट दरीत.
नाही खरंच अजून पण तू इथूनच आपलं सगळं नीटनाटकं ठरवा, कारण आहे ना,
तुम्हाला कालच सांगता येत नव्हतं ज्यावेळेस आम्ही सगळं कामाचं नियोजन इकडं तिकडं करून बसलेलो असतो.
काय म्हणजे काय व्हिडिओ घ्यायचं होतं का? कुठं पण व्हिडिओ घेऊ शकतो त्याचं काय त्याला.
काय तुझं काय?
अहो तेल लावताय का आंघोळ घालताय ते
<laughs> त्याला लावते. अगं.
लय झालं.
थांब की बाबू.
भाऊ कृष्णाला मी आंघोळ घालाय गेली, पिवड्या पण आली कपडे काढून, तिला पण घातली आंघोळ. तर माझा चहा झाला गार.
चला, मामाला कन्फ्युजन मध्ये पाडलं मम्मीने तर.
नाही बरोबर आहे का नाही तुम्हीच सांगा.
चला तिथं न्यूज दाखवा चला.
हा हा, न्यूज बघा, मी मग इथंच बसा.
न्यूज बघा.
एक मन म्हणतंय जायचं, एक मन म्हणतंय नको, त्यापेक्षा नाही गेलेलं बरं ना. काय जावं म्हणून नियम आहे का? आहे का नाही टाकल्या?
चला, मी तर उरकले, आता फक्त निघायचं, डबा वगैरे बांधला.
मी नको नको म्हणलं रात्रीपासून मामा नाही मी
ए पोरे, पावडर लाव की तिला तिथली.
आयो पिवळी.
आता पिवड्याला माझ्या पावडर कुठं या.
चला जाऊ द्या. चला बघा न्यूज काय होतंय.
त्यात नाही का
प्लस पुढं असतो.
चला घेतले का ओके सगळं?
91च्या पुढं पुढं असतो. हा, घेतलं.
इकडं चालू आता आईचं काय करते पोहे, पण नाश्ता करून जायचं. इकडं भात पण केलाय, रात्रीचा भात परतलाय आणि डब्याची वगैरे सगळी तयारी झाली. पाणी तापते अजून, कोण राहिले आप राहिले वाटतं. तर इकडं बॅग टाकायला लागलेत बघा गाडीत. आता मग आम्ही गेल्यात बघा आंघोळीला आणि ही माझी बॅग आहे, पॅक करून ठेवली, फक्त जाऊन हिला टाकायची गाडीत. तर आता गाडी बाहेर काढते ना. इकडं पार्किंग आहे, इकडं एंटरचा रस्ता दारात. तर अशी गॅलरी बघा मस्तपैकी, सकाळ सकाळ कसलं भारी वाटते.
थंडी वाजते बघा. आणि असल्या गारट्यात जायचंय आता. यांनी काढायला लागल्या तर गाडी. तर बघू अजून काय चाललंय मामाचं आणि मम्मीचं. काय झालं? असं आहे होय.
रायरेश्वरचं बघतोय.
ओके की.
कॉपरेटिव्ह.
पण डोंगर आहे की तिथं.
असं ते डोंगरातच जायचंय. हम्म?
अशी फुलं आहे.
तुझं काय चाललंय?
कशाला?
ती कास पठारला आहे ना?
कासपटाला.
नाही, तिकडं पण.
तिकडं पण आहे का?
तिकडं पण आहे का?
असं दे, असं. चला, मी जाते अजून खाली. चला, खाली चालले मी आता. अजून दाखवते तुम्हाला खालचं काय काय. तर पप्पा दोन शब्द बोलते ना, आता व्हिडिओ कंप्लीट करते ना. पप्पा, चार शब्द.
काय बोलू सांग.
काय बी बोला.
कशाबद्दल बोलायचं पण ते सांग ना अगोदर.
चाललोय आपण तिकडं.
चला आता मस्तपैकी जायचंय ते फिरून.
ह्याच्या आधी कुठं कुठं फिरलो मामाने?
हा, बुलढाणा इकडं तिकडं मलकापूर हे परत ते सरोवरला नव्हतं गेलो आपण कुठल्या?
हा, लोणार सरोवर.
लोणार सरोवर.
अयो, काय झालं? तेल लावलं हिच्या अख्ख्या. अयो, काय लावलंय, काय लावलंय, काय लावलंय, काय लावलंय? डोक्याचं लागलंय तिला.
हम्म?
ऊ, डोक्याचं लावलंय तिने.
चालतं जायचं. आता कुठं जायचं नियोजन आहे? महाबळेश्वर, रायरेश्वर.
रायरेश्वर. हा, बहुतेक बहुतेक.
हां हां.
पिवळं काल मला वहिनी म्हणली है ना? पिवळे वहिनी म्हण, स्वीटी म्हण. नाही म्हणत. काल लय भारी म्हणली वहिनी केलं.
हम्म.
आणि काल गेम घेतलेली ना, टेबलावर थांबलेलं नाही सगळ्यांना राधाकृष्ण ओम. तर मला सांगत होती मला थांबायचंय वहिनी करत होती.
हां. होय, तर निघाली कुठंतरी.
चालेल पिवळे तर दादा आहे ना बाहेर. तर चला आता निघतो आम्ही. आणि निघताना जर फिक्स झालं तर मम्मी पण येईन बघा गाडीवर, कारण तिला काही गाडी जमत नाही त्यामुळं. तर चला, ही ब्लॉग इथं एंड करते. जर मम्मी आली तर नेक्स्ट ब्लॉग लवकर तुम्हाला बघायला भेटेल फिरलेला. तर चला, बाय.